हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि फायनली बाप्पांचे आगमन आज होणार आहे आणि त्यांच्या आगमनाची आज आमच्या घरात खूप लगबग आहे आणि तयारीही चालू आहे. तर सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा माझं आवरून घेतलं, श्रीचं आवरून घेतलं. म्हणजे त्याची आंघोळ वगैरे झाली ना की मी बऱ्यापैकी निवांत असते. त्यासोबत स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेतला, कारण मला पेंडिंग कामं कोणतीही ठेवायची नव्हती. त्याच्यानंतर मग रांगोळीला सुरुवात केली. म्हटलं आधी सगळ्या गोष्टींचं प्रिपरेशन करून जाऊयात, आल्यानंतर कोणत्याही गोष्टी राहायला नकोत की हे करायचे बाबा ते करायचे. मग काय आमची रांगोळीला सुरुवात झाली. सिंपल अशी रांगोळी काढलेली आहे पण खूप सुंदर दिसते. त्यानंतर मला लास्ट ब्लॉगला कमेंट आलत्या की हा जो केळीच्या पानांचा पडदा आहे तो मी कोठून घेतलेला आहे, तर तुम्ही ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मेशो कुठूनही घेऊ शकता. पण मेशोवर जरा रेंज खूप कमी आहे त्या मानाने आणि त्याची क्वालिटी खूप छान आहे, तर तुम्ही तिथून घेऊ शकता आणि इझिली तुम्हाला मिळूनही जाईल. तर माझी पूर्ण रांगोळी काढून झाली, खूप सुंदर रांगोळी काढली मी, म्हणजे मला स्वतःला आवडली. त्यानंतर मग काय मला कलश बनवायचा होता. मी हा म्हणजे मला पण यातल्या गोष्टी एवढ्या माहीत नाही आहेत आणि आमच्या आई पण घरी नव्हत्या, त्याच्यामुळं मग मी काय यूट्यूबला व्हिडिओ लावला आणि मग काय काय असतं स्थापनेच्या वेळेस काय काय नाही त्या सगळ्या गोष्टी म्हणजे मी स्वतःच पाहत होते आणि करत होते, कारण रानातले कामं काय त्यांना उरकं नाहीत आणि <laughs> मला घरी काय म्हणजे मला एवढं त्यातलं माहीत नाही. मग स्वच्छ जो म्हणजे हा माझ्या लग्नातलाच आहे गडवा, आमच्याकडे म्हणतात गडू वगैरे, तर तो स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर स्वस्तिक काढलं आणि साईडला दोन्ही काढले, पूर्ण साईडने काढायचे म्हणजे त्याच्यावर असं लिहिलं होतं. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं लाल पाणी म्हणजे जे कुंकू वगैरे असतं ना ते हे करून त्याच्यामध्ये अर्धं फील केलं. त्यानंतर मग जे आपले आंब्याची पानं असतात ते 5 घ्यायचे, म्हणजे आपण जो नॉर्मल कळस वगैरे बनवतो ना ते सेम तसंच. आणि काही काही भागात ना या कळसाला असा दोरा पण बांधतात, असं गोल गोल गोल. आमच्या इकडं नाही बांधत कारण मी बघितलाच नाही आणि नाहीच बांधत, म्हणजे त्यामुळे जिकडे बांधत असतील त्यांनी त्या गोष्टी फॉलो केल्या तरी चालतील, पण आमच्या इकडे नसतात, त्याच्यामुळं काय मग मी नाही केल्या. आणि त्याच्यानंतर नारळ, आता हा नारळ मी कालच दुकानातून आणलेला पण एवढा मोठा होत होता आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो त्याच्यावर व्यवस्थित बसतच नव्हता, हलत होता. मग शेवटी घरातलाच नारळ घेतला जो की त्याच्यावर परफेक्ट बसला आणि अशा प्रकारे आपला कळसही रेडी झाला. त्यानंतर मग ह्यांना म्हटलं की छत्रपतींना पण हे करून घ्या, म्हणजे कसं त्यांच्या तिथे खाली मला झेंडूची फुलं वगैरे हे करायची होती. मग त्यांना मी म्हटलं व्यवस्थित तिथे ते अरेंजमेंट करून घ्या आणि त्यांनी ती केली. त्यांची इच्छा होती हे फ्लॉवर पॉट्स काढून ठेवूयात, पण मी म्हटलं आता गौरायांना बसवल्यानंतर तर काढायचेच आहेत, तर आत्ता आहेत तर राहू द्या. त्यानंतर मी म्हटलं ना मला हे झेंडूंचे होते जे की हे रेडीमेड आहेत बरं का.
त्यांनीही छान सुंदर असं डेकोरेशन केलं. इकडच्या साईडला समई ठेवली आणि समईने मग काय गोल जे असतं ना समईला ते केलं. वरती आहे ते स्वस्तिक काढलेलं आहे, जे म्हणजे गणपतीला बसवण्याच्या आधी खाली स्वस्तिक काढतात तांदळाचा आणि त्याच्या शेजारी थोडेसे तांदूळ टाकून त्यावर 2 सुपारी ठेवलेले आहेत, जो की रिद्धी सिद्धीचा मान आहे. आता ते दाखवताना व्हिडिओ मी काढलाय का नाही मला माहीत नाही, पण हे सांगतेय. त्या ज्या 2 गोष्टी आहेत तिथं एक स्वस्तिक काढलेलं आहे, त्याच्यावर आपण गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत आणि 2 कडेला थोडेसे तांदूळ टाकून त्यावर मी 2 सुपारी ठेवले आहेत, जे की रिद्धी सिद्धीचा मान आहे. त्यानंतर पुन्हा थोडेसे खाली तांदूळ टाकले आणि त्याच्यावर कलश ठेवायचा होता, पण तो थोडासा हलत होता, म्हटलं पडायला वगैरे नको म्हणून तांदूळ थोडेसे साईडला केले आणि पूर्णपणे खालीच बसवला आणि त्यानंतर त्याच्यावर पुन्हा तांदूळ हे केले, म्हणजे हलण्याचं काही टेन्शनच नको. ही वरची सगळी तयारी झाल्यानंतर मग खाली ताट करायला घेतलं, कारण कसं होतं काही गडबडीत बऱ्याच गोष्टी विसरायला होतात. तर गणपती बाप्पा विराजमान झाल्यानंतर पानांचा विडा वगैरे सुद्धा ठेवतात, मग ते पानं काढून घेतली, त्यासोबत सुपाऱ्या, हळद कुंकू आणि यामध्ये गुलाल पण मी नंतर ठेवलेला आहे, जो की तो विसरलेला आहे मी. त्यानंतर जानवं, कापूस वस्त्र, त्यासोबत अगरबत्ती, कापूर, म्हणजे ज्या गरजेच्या गोष्टी आहेत, ज्या रोजच्या लागणाऱ्या आहेत त्या सगळ्या गोष्टी ठेवून घेतल्या. पुन्हा गडबड नको, त्यासोबत हे तांदूळ. मग काय आपलं ताट पण रेडी झालं. आता मग जे 5 फळं ठेवतात ते ठेवूयात. मग काय म्हणजे मोसंबी, संत्री, त्यासोबत ॲपल, चिक्कू आणि केळी हे 5 फळे आपले रेडी झाले. आता काय सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवून घेतल्या. तर आता सगळी तयारी झाली आहे. आता माझं आवरते आणि जाते.
तर फायनली आमचा श्री रेडी झालेला आहे आणि श्रीने घातलेली आहे आज. बघू तुझे कपडे दाखव. आयशा खाली बघा शूज. हे माझे राजस्थानचे एक फ्रेंड आहे, तिने आणले होते त्याच्यासाठी. हा ड्रेसच पूर्ण तिने आणला होता. है ना श्री? बाप्पा नाही जायच्या?
<laughs> बोल, जायचं का नाही? नाही, तुला आजीपाशी ठेवतो.
<laughs> तर चला आता जाऊया. तर फायनली आम्ही रेडी झालेलो आहोत, गणपती बाप्पा आणायला चाललेलो आहोत. आम्ही जाऊन येईपर्यंत आई घरातलं बघणार, म्हणजे सगळं रेडी झालेलं आहे, काहीच नाहीये, फक्त त्यांचं रेडी व्हायचं बाकी आहे. थोडं पाऊस येतोय ऊन येतोय, पाऊस येतोय ऊन येतोय, त्याच्यामुळं बाहेर ते घेवडा वगैरे टाकलाय, त्यामुळे त्या थांबणार आहेत. आमचा श्री बघा कसा रेडी झालाय. श्रीने मस्त शूज घातलाय. त्यानंतर गणपती बाप्पा मोरया. <laughs> तर चला जाऊयात आता. आम्ही काल इथून समई घेऊन गेलो, समई आणि एक छोटा दिवा घेऊन गेलतो, पण तो दिवा आहे ना तेल टाकल्या टाकल्या गळायला चालू झालं, म्हणून त्यांना म्हटलं चेंज करा, कारण नंतर परत आलं तर चेंज करून देणार नाहीत. श्री <laughs> श्री आज जरा जास्त शांत शांत आहे, काय माहिती का, नाही तर तो एवढा शांत कधीच नसतो, आज जरा जास्त शांत आहे का ग बाय?
छान तर येतो. फायनली आम्ही आलेलो आहोत आणि आम्हाला शटर ओपन करून गणपती बाप्पा घ्यायला लागतायत.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
कुठे येतो? हे सगळे बुक केलेले गणपती आहेत. आता हे आपला घेऊन चप्पल काढावं. आम्ही बसलोय दोघ जण.
गणपती बाप्पा
मोरया मोरया, आपले गणपती बाप्पा आले.
मंगलमूर्ती.
आहा, गणपती बाप्पा आले. सांग पप्पाला.
हा.
पाया पड पप्पा, मग अगरबत्ती लावते बाप्पाला. पाया पड. देव बाप्पा मला सुखी ठेवा, मला आनंदी ठेवा, मला चांगली बुद्धी द्या. बास बाप्पा कडे जायचं. हा चला म्हणा आमच्या घरी चला. हा घरी चला. छान अगरबत्ती लाव. बास बास बास.
मंगलमूर्ती.
तर फायनली आम्ही बाप्पा घेऊन चाललेले आहोत. आता गणपती बाप्पांना सीट बेल्ट लावलेत. काय करायचं, आमच्याकडे माणसंच नाहीत. भाऊजी यायला लागले पण त्यांना यायला खूप वेळ होईल. काका.
त्यानंतर येताना हे खूप छान डेकोरेशनसाठी मांडलेले होते. वारीचा जो होता तो पूर्ण समूह होता, पण रेट्स खूपच जास्त सांगत होते. पण मला खूप आवडलेले, पण रेटच्या मानाने ते त्या प्राईसचे नव्हते म्हणून काय नाही घेतले. म्हणजे सगळे वाद्य होते, तबला, पेटी, मृदंग वगैरे भरपूर होते. त्यासोबत ढोलकी सगळे होते. त्यासोबत 7 जणांचा तो सेट होता. पण खूपच किंमत सांगत होते, खूप म्हणजे खूपच. असो, आता प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. त्यानंतर मग घरी आलो आणि म्हटलं समई वगैरे लावून घेऊयात. तोपर्यंत आई आवरतच होत्या. आईंना तरी सांगितलेलं की आम्ही यायच्या आतमध्ये आवरा, पण आई आम्ही गेलो की आई रानात गेले आणि मग काय त्यांना आवरायला मग जवळजवळ अर्धा एक तास होता.
मग मी म्हटलं की ठीक आहे, तोपर्यंत मी माझ्या बाकीच्या गोष्टी करून घेते. बाकीच्या म्हणजे फक्त मला समई लावायची होती, त्यामध्ये तेल वात वगैरे सगळं मी जातानाच करून गेलते. मग पटपट समई लावून घेतल्या. त्यासोबत हे जे डेकोरेशन आहे त्याच्या संदर्भात सुद्धा कमेंट्स आलत्या. जो मागचा पूर्ण मंडप आहे तो माझं लग्नाच्या पहिल्या वर्षीच मी घेतलेला. त्यानंतर जो पुढचं आहे ना, जे तुम्ही बघताय गोल्डन कलरचं, ते 1100 रुपयाला मला भेटलेलं. ॲट अ टाईम आम्ही 3 जणांनी घेतलेलं, त्यामुळं आमचे ते रेट कमी केले. ते सांगताना आम्हाला 1800 रुपये किंमत सांगितलेली. त्यानंतर जे मागचं डेकोरेशन आहे फ्लॉवर्सचं ते 3500 रुपये सांगितलेले, पण मला ते 3000 रुपयाला भेटलेलं. जो की म्हणजे माझ्या लहान भावाचा तो मित्र असल्यामुळं मग त्यांनी आम्हाला कमी किंमत करून दिलं. म्हणजे ते असं होतं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
माणसं नसले ना की ही अशी ऍडजस्टमेंट असते. माणसं असून पण टायमिंगला येत नाहीत. गणपती बाप्पा
मोरया. चल.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. मग सुप्रियाला होती पोरगी
<laughs>
100%.
आणि ज्या गोष्टींची मी वर्षभर वाट पाहत होते, फायनली तो क्षण आला, तो म्हणजे गणपती बाप्पांच्या आगमनाचा. आणि आपल्या घरी गणपती बाप्पा आलेही. मला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप हा सण आवडतो. मी कितीतरी वेळा सांगितलं असेल आणि कितीतरी वेळा सांगितलं अजून तरी माझं तेच राहील.
गुरुश्री गुलाल लावा गणपतीला, गणपतीच्या मालकाला गुलाल लावा.
आपले बाप्पा आले. जायचं. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
हळूवर बघा.
कालवा कशाला होईल, पण खालचं काढाय तर बघितलं पाहिजे ना. ती सून नाही दिसल्यागत करते म्हटलं. आता हराळीची पेंडी गावली गणपती खाली. हम्म? गणपती बाप्पा.
मोरया.
आता हे छोट्या गणपती बाप्पा जागा का नाही? इथंच ठेवू का?
ठेवा पुढं तिथंच.
हं?
ठेवा तिथंच.
हातात नाही ना एवढं दिसत.
नाही. ते टाका की.
घेतला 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 टावेल घेतला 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 टावेल.
घाला. ती जानवं ही पण घालायचं.
कितीला आणला होता हा?
100. बघू.
नाही चांगलं वाटत ना. हम्म?
आणि अशा प्रकारे फायनली गणपती बाप्पा विराजमान झाले. आम्ही मनोभावे त्यांचं स्वागत केलं, त्यांचं आगमनही झालं. आता थोडीशी पूजा करून घेऊयात. आणि आम्ही सगळे आजारी होतो, म्हणजे आई पण सर्दीने जाम झालेल्या आहेत, मी पण सर्दीने जाम झाली आहे. श्री कुठे बरा झाला आहे, म्हणजे तो सुद्धा त्यालासुद्धा चांगलीच सर्दी झाली होती. मी त्याला हॉस्पिटलमध्ये वगैरे नेऊन आणलं, तो आता थोडा ओके ओके आहे. बाकी आम्ही तिघं आहे ना पूर्ण पूर्ण सर्दीने जाम आहे. म्हणजे आता काय सांगू ते तुम्हाला व्हिडिओ तर समजतच असेल. तर ठीक आहे, असो. म्हणजे कसं आहे, हे सध्या व्हायरल इन्फेक्शन सगळीकडं चालू आहे. आता आमची सुट्टी पण संपत आली आहे. सुट्टी अगदी 2 ते 3 दिवसावर राहिलेली आहे. पण जे माझे फेवरेट गोष्टी आहेत त्या तर होत आहेत, त्यातच समाधान आहे. म्हणजे मला गौरी गणपती आवडतात, ते म्हणजे ते मिळत आहेत, बस अजून काय पाहिजे. तर हे आहे असं प्रकारे आमचं सुंदर डेकोरेशन झालं गणपती बाप्पांचं. गणपती बाप्पा विराजमानही झाले. आता आरती करूयात. चला आता आतुरता आहे गौरी गणपतीची. गणपतीची तर झाली, आता फक्त गौरायांची म्हणजेच लक्ष्मीची. आमच्या ह्यांना तर वाटतंय की भाऊजींना मुलगी होते का काय, म्हणजे असं आपण म्हणतो ना एक वाईब्स येतात, भाऊजींना स्वतःही असं वाटत आहे. आता बघूयात, खूप थोडेसे दिवस राहिलेत, पण म्हटलं ना असं नको व्हायला, आम्ही जायला आणि डिलेवरी व्हायला असं नको व्हायला. मग आता काय माहीत, एकंदरीत तर तीच तसंच वाटतंय डॉक्टरांनी सांगितलेल्या गोष्टींवरून. तर ठीक आहे, भाऊजी पण आले, पण ते खूप रात्रीचे आले, त्याच्यामुळे मी काय त्यांना ब्लॉगमध्ये वगैरे घेतलं नाही. त्यानंतर आता डायरेक्ट दुसऱ्या दिवशी तर ते निघाले पण. तर आता जातानाचा व्हिडिओ पाहूयात.
काढ काढ व्हिडिओ काढ त्यांचा.
व्हिडिओ नको काढू. ए दे इकडे चावी. काय करते या? हा होय, झालं का?
<laughs>
झालं?
म्हणा की आता मगाशी काय काय म्हणत होता.
काय तू व्हिडिओ काढू नको.
तर चला भाऊजींना ते निरोप दिला. आता भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.